Good morning students. विषय मराठी, इयत्ता सातवी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कविता आठवी, शब्दांचे घर. विद्यार्थी मित्रांनो, बालपणी शाळेत गेल्यानंतर अभ्यास शिकताना आपण प्रथम एक एक अक्षर म्हणजेच स्वर व व्यंजने शिकतो. जसे स्वरामध्ये अ पासून आहापर्यंत व व्यंजनांमध्ये क पासून ज्ञपर्यंत ही अक्षरे आपण शिकत असतो. आज आपण जी कविता पाहणार आहोत त्या कवितेमध्ये हे शब्दांचे घर, हे शब्द कसे सुंदर आहेत हे या कवितेतील कवी कल्याण इनामदार ह्यांनी कशा प्रकारे या कवितेचे वर्णन केलेले आहे ते आज आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी या कवितेचे कवी कल्याण इनामदार यांची आभाळाचे पंख, धमाल गाणी, अजब गाणी इत्यादी बालसंग्रह प्रसिद्ध आहेत. या प्रस्तुत कवितेतून कवीने आपल्या भोवतीचे शब्दांचे वावरणे कसे सुंदर आहे हे सांगितले आहे. पहा मुलांनो, त्यांची अजब गाणी, बागडणारी गाणी तसेच अनेक कविता संग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. आज आपण पाहूया शब्दांचे घर. सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर, त्यातून काही हळवे हळवे राहत होते स्वर. म्हणजेच हे सुंदर सुंदर असे शब्दांचे सुंदर असे घर आहे आणि त्या घरात हळवे हळवे म्हणजेच इमोशनल, नाजूक असे स्वर, स्वर म्हणजेच वॉवल्स राहतात. घरात होता काना मात्रा वेलांटीचा मेळ, एकोप्याने खेळायचे सगळे अक्षर खेळ, विरामचिन्हांचीही होती सोबत वरचेवर, सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर. त्या घरांच्या शब्दात काना मात्रा वेलांटी उकार ह्या सर्व शब्दांचा, या सर्व स्वरांचा, चिन्हांचा मेळ साधून आला आहे. म्हणजेच शब्दांनाही स्वरांची चिन्हे दिली जातात व त्यामुळे ते शब्द सुंदर बनतात.
एकोप्याने खेळायचे सगळे अक्षर खेळ. ती सर्व अक्षरे एकोप्याने म्हणजेच एकजुटीने खेळ खेळतात. विरामचिन्हांची सुद्धा या शब्दांना वरचेवर सोबत असे. विरामचिन्हे म्हणजे जसे पूर्णविराम, स्वल्पविराम, अर्धविराम, अपूर्णविराम या सर्व चिन्हांची त्यांना वरचेवर सोबत होती. आणि असे एकजुटीने राहणारे हे सुंदर असे सुंदर शब्दांचे घर आहे. एखाद्याची धुसफूससुद्धा हवी हवीशी छान, प्रत्येकाला अर्थ वेगळा, सुखदुःखाचे भान. मधले अंतर कुरवाळाया, रेघांचे छप्पर, सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर. म्हणजेच एखाद्याची धुसफूस म्हणजे त्या शब्दांची असणारी चिडचिडसुद्धा छान हवी हवीशी अशी वाटते. प्रत्येकाला प्रत्येक शब्दांचा आपापला वेगळा असा अर्थ असला तरी एकमेकांच्या सुखदुःखांची भान, सुखदुःखाची जाणीव एकमेकांना आहे. मधले अंतर कुरवाळाया, अंतर म्हणजेच डिस्टन्स, म्हणजेच दोन शब्दांमध्ये असणारा जो दुरावा तो दूर करण्यासाठी म्हणजे त्या शब्दांना एकत्र आणण्यासाठी त्यावर रेघांचे छप्पर दिलेले आहे. असे हे एकमेकांना सांभाळून घेणारे सुंदर शब्दांचे सुंदर असे घर आहे. कानोकानी कुजबुजताना अंकुर मन कोवळा, वाट मोकळी होऊन लागे कवितेचाही लळा. अवती भवती झिरपत राही गाणे काळीजभर, सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर. कानोकानी कुजबुजताना अंकुर, अंकुर म्हणजेच जमिनीतून उगवलेले जे ताजे कोवळे दल म्हणजेच छोटंसं प्लांट, ते प्लांट म्हणजेच ते शब्द जे उमललेले कोवळे भाव एकमेकांच्या कानी कुजबुजून सांगतात. वाट मोकळी होऊन लागे कवितेचाही लळा, म्हणजेच मनातील भावनांना वाट मोकळी करताच त्यांना कवितेचा सुद्धा लळा लागतो आणि भावना या कवितेतूनच उमटू लागतात. अवतीभवती झिरपत राही गाणे काळीजभर, म्हणजेच सभोवताली मनात गाणे झिरपत, झिरपणे म्हणजेच पाझरणे, तर सभोवती मनात गाणे झिरपणे पाझरत राहते. असे हे लणा लळा लावणारे सुंदर शब्दांचे सुंदर घर आहे. अशा प्रकारे कल्याण इनामदार यांच्या या बालकविता संग्रहातून हे सुंदर शब्दांचं घर, त्याचं सुंदर असं वर्णन त्यांनी या कवितेमध्ये मांडलेलं आहे. धन्यवाद.